नमस्कार, Maha Job Update Marathi या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आपल्या चॅनलवर सर्व प्रकारची नोकरीविषयीची माहिती सतत येत असते. सर्वात अगोदर अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, साईडचे बेल आयकॉन ऑलवर सेट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. नमस्कार मित्रांनो, I B P S मार्फत रिक्त पदांकरिता एकूण चार हजार चारशे पंचावन्न पदांकरिता नवीन भरती जाहीर झालेली आहे. पदवीधर उमेदवारांना नोकरीची उत्तम संधी चालून आलेली आहे. तर चला जाणून घेऊया पूर्ण माहिती. पदाचे नाव प्रोबेशनरी ऑफिसर आणि मॅनेजमेंट ट्रेनिंग. पदसंख्या आहे चार हजार चारशे पंचावन्न. अर्ज करण्याची पद्धत ही ऑनलाईन आहे. वयोमर्यादा वीस ते तीस वर्ष इतकी आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस आहे. शैक्षणिक पात्रता पदाच्या आवश्यकतेनुसार आहे. त्यासाठी मूळ जाहिरात वाचावी. जाहिरात खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. अर्ज शुल्क आहे S C, S T, P W B D उमेदवारांसाठी एकशे पंच्याहत्तर जी एस टीसह आणि इतर सर्वांसाठी आठशे पन्नास जी एस टीसह. अधिकृत वेबसाईट खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर कोणकोणत्या बँकांमध्ये भरती आहे ते आपण बघूया. बँक ऑफ इंडियामध्ये आठशे पंच्याऐंशी जागांकरिता आहे. कॅनरा बँकेमध्ये सातशे पन्नास जागांकरिता आहे. सेंट्रल बँक ऑफ इंडियामध्ये दोन हजार जागा आहेत. इंडियन ओव्हरसीज बँकमध्ये दोनशे साठ आहेत. पंजाब नॅशनल बँकमध्ये दोनशे जागा आहेत. पंजाब आणि सिंध बँकेमध्ये तीनशे साठ जागा आहेत. तर अशा टोटल चार हजार चारशे पंचावन्न जागा आहेत. वर नमूद केलेल्या सर्व पदांसाठी ऑनलाईन अर्ज करायचा आहे. ऑनलाईन अर्ज भरण्यापूर्वी उमेदवारांनी सूचना काळजीपूर्वक वाचल्या पाहिजेत. सदर अर्ज करण्यास सविस्तर सूचना संकेतस्थळावर उपलब्ध आहेत. अर्ज करण्यासाठी खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करा. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथं क्लिक करून आपण अर्ज करू शकता. अर्ज करण्याची शेवटची तारीख एकवीस ऑगस्ट ही लक्षात ठेवायची आहे मित्रांनो. अधिक माहितीकरिता कृपया खाली दिलेली पीडीएफ जाहिरात वाचावी. पीडीएफ जाहिरात डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, व्यवस्थित वाचावी आणि नंतरच अर्ज करावा. चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.